राज्याचे महसूल मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी प्रदान करण्यात आली आहे. त्यांनी कृषी क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल महात्मा फुले कृषी विद्यापीठानं डॉक्टर ही पदवी त्यांना प्रदान केली आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठात सदतीसावा पदवी प्रदान समारंभ नुकताच पार पडलाय. यावेळी राज्यपाल रमेश बैस यांनी ऑनलाईन कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला, तर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर आर एस परोदा, कृषी संशोधन परिषदेचे माजी संचालक दिल्ली कुलगुरू प्रशांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पदवीप्रदान कार्यक्रम पार पडला. सन दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित भारत घडवण्याचं स्वप्न कृषी विद्यापीठांच्या प्रयत्नातून आणि या विद्यापीठातून पदवी घेतलेले कृषी पदवीधर आपल्या ज्ञान आणि कौशल्यानेच साकार करतील असा विश्वास यावेळी राज्यपाल तथा महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलपती रमेश बैस यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाप्रसंगी राज्याचे कृषी मंत्री तथा कृषी विद्यापीठाचे प्रतिकुलपती धनंजय मुंडे यांचा संदेश कुलगुरू डॉक्टर पी जी पाटील यांनी वाचून दाखवला. विखे पाटलांसमवेत राजेंद्र बारवाले, विलास शिंदे यांनाही कृषी क्षेत्रासाठी केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल डॉक्टर ऑफ सायन्स या मानद पदवीनं सन्मानित करण्यात आलं. यावेळी कुलगुरू डॉक्टर पाटील यांनी मानपत्राचं वाचन केलं. त्र्याहत्तर विद्यार्थ्यांना पीएचडी, तीनशे विद्यार्थ्यांना पदव्युत्तर पदवी आणि सहा हजार पाचशे बावीस विद्यार्थ्यांना पदवी असे एकूण सहा हजार आठशे पंच्याण्णव पदव्या प्रदान करण्यात आल्या. पदवीदान समारंभात सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये बीएससी कृषी पदवीत प्रथम आलेली कुमारी पूजा नवले तसेच बीएससी उद्यानविद्या यामध्ये प्रथम आलेली कुमारी ऐश्वर्या कदम, कृषी अभियांत्रिकीमध्ये प्रथम आलेली कुमारी गौरी चव्हाण यांना सुवर्णपदक आणि इतर यशस्वी विद्यार्थ्यांना पदके प्रदान करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी कृषी दर्शनी दोन हजार चोवीस, पौष्टिक तृणधान्य माहिती पुस्तिका, महात्मा फुले कृषी विद्यापीठ आयडॉल्स आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ दिनदर्शिका प्रकाशनाचं मान्यवरांच्या हस्ते विमोचन करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के, माजी कुलगुरू doctor Yogendra Nerkar, doctor Subhash Puri, doctor Rajaram Deshmukh, doctor Tukaram More, doctor K P Vishwanatha, doctor M C Varshney, doctor Shankarrao Magar, doctor Ashok Dhawan, doctor Kisanrao Lawande, doctor Sanjay Sawant, doctor Vilas Bhale, Chandrashekhar Kadam, माजी संचालक डॉक्टर किरण कोकाटे, डॉक्टर हरी मोरे, विद्या परिषद सदस्य, पत्रकार, सहयोगी अधिष्ठाता, विभाग प्रमुख, अधिकारी, शास्त्रज्ञ आणि विद्यार्थी विद्यार्थिनी, प्रगतशील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.